आज या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या राज्याच्या महिला उपाध्यक्ष आदरणीय वर्षाताई जगदाळे यांनी ढाका कुटुंबियाच्या दुःखात सहभागी होत आज या ठिकाणी जिल्हा पोलीस अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले वाल्मिक समाजातील सर्व समाज बांधव, माझे मित्र परिवार, यशचे मित्र, त्यांचे सर्व सहकारी, इथं उपस्थित असलेले विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी ढाका परिवाराला येऊन ताकद देण्याचं काम केलं. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि येणाऱ्या तीन नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपल्याला यशच्या न्यायासाठी मोर्चा काढायचा आहे. त्या आक्रोश मोर्चामध्ये आपण याच ताकदीने आणि याच प्रेमाने उपस्थित राहतात आणि या मोर्चात सहभागी होतात. आणि मी महाराष्ट्र निर्माण सेनेचं मनातून आभार मानतो समाजाच्या वतीने आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीने. आणि आजचा हा धरण्याचा आपला आंदोलन यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल, कारण की जिल्हा पोलीस अधीक्षकांनी येत्या काही दिवसात, आठ दिवसातच म्हणलेत आपल्याला, पण आपण त्यांना आणखीन पंधरा दिवस देऊ. या दिवसामध्ये गणेश शिराळेला अटक करण्यासंदर्भात, त्याची चौकशी करण्यासंदर्भात शब्द दिलेला आहे आणि त्याला ते तात्काळ चौकशीला उचलून आणणार आहेत. त्याचं लोकेशन आजपासूनच काम सुरू झालेलं आहे आणि लवकरच त्याला अटक करणार आहेत. मात्र तरीही आपण तीन तारखेच्या मोर्चाला सर्वांनी सहभागी व्हायचे याच ताकदीने. आणि आजचा धरणेचा आपला हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि परत एकदा ढाका परिवार आणि अखिल भारतीय वाल्मिक समाजाच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो. आपण याच ताकदीने परत तीन तारखेला अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी उपस्थित राहायचे, हेच माझं सर्वांना आव्हान आहे. आणि सर्वांचा अभि धन्यवाद. आणि आपण हा धरणे आता समाप्त करत आहोत असे मी घोषित करतो. धन्यवाद सर्वांचे.